नमस्कार मित्रांनो, मी धनश्री या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्राला खुशखबर, सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी. एकतीस जुलै गुरुवार काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे. तत्पूर्वी या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व समोरील बेल क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्रातील ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जुलै महिन्याचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात मिळण्याची शक्यता आहे. राज्याच्या महिला व बाल विकास विभागानं शासन निर्णय जारी करून जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वर्ग केला आहे. जुलैचा हप्ता लाडक्या बहिणींना येत्या दोन ते तीन दिवसात मिळण्याची शक्यता आहे. हा शासन निर्णय तीस जुलै रोजी जारी करण्यात आला आहे, अशी माहिती महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा म्हणजेच योजना सुरू झाल्यापासून तेरावा हप्ता मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेची माहिती सर्वात आधी मिळण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल दाबा.